मी रोज सकाळी नाश्ता इथेच करतो घरी,
तो करना.
तरी पण मी इथून खाल्ल्याशिवाय जात नाही.
मिरची मस्त मसालेदार आहे.
फुल लगता है.
अच्छा.
दो भटूरा हाफ चावल लेंगे तो साठ का होएगा, सिक्सटी का.
हां हां हां. नमस्कार, मी मंगेश तुमचं स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज मी उलव्याला आलेलो आहे आणि हा जो पॉईंट आहे तर एक तुम्हाला खायचा पॉईंट दाखवतो. इथे छोले खूप छान भेटतात आणि हे लोकेशन आहे उलव्यामध्ये बामण डोंगरी रेल्वे स्टेशन आहे, त्याच्या अपोजिट आहे. आणि माझ्या पाठीमागं बघता हे सिडकोचे रूम आहेत, त्याच्या इथेच समोर बघा इथे इथे एक शॉप लागलेला आहे, सॉरी इथे एक बघा गाडा लागलेला आहे आणि इथं खूप छान प्रकारचे छोले भटुरे आपल्याला बघायला भेटतात आणि आपण तिथे जाणार आहे आणि छोले भटुरे आपण ट्राय करणार आहे. तर हे लोकेशन तुम्हाला दाखवतो. हे बघा, लांगेश्वर चौक आहे, इथे लांगेश्वर चौक आहे आणि इकडे कॅनरा बँक आहे आणि हे बघा इथे नारळ पाणीवाला आहे. तर इकडून हा रोड येतो शगुनच्या इथून आणि इकडे बामण डोंगरी रेल्वे स्टेशन आहे. तर चला आपण जाऊया आणि बघूया छोले भटुरे कसे आहेत काय. चला, दिल्ली के छोले भटुरे. हे बघा, आता इथं मस्त कढई तापलेली आहे, लाईव्ह यांचं चाललेलं आहे. पुरी भटुरा निकाला आहे आणि इथं राईस. तर नमस्ते सर जी, नाम बताए आपका?
नाम हमारा वित्तम सिंह है.
हाँ हाँ, तो ये कभी लगता है गाड़ा आपका?
आ, सुबह पौने आठ बजे चालू हो जाता है, शाम को साढ़े तीन बजे बंद.
हाँ हाँ, अच्छा, मतलब आठ से लेके तीन बजे तक आपका ये चालू रहता है.
जी जी.
अच्छा, कितना डेली पूरी बेचते हैं आप?
दो तीन सौ प्लेट हो जाता है.
दो सौ तीन सौ. और ये मतलब दो सौ तीन सौ जाता है आपका पूरी.
पार्सल देना होता तो नहीं दे देता.
और रेट क्या है उसका?
चालीस रुपये प्लेट.
चार चालीस रुपये पर प्लेट.
जी.
अच्छा, तर चाळीस रुपयाला बघा छोले भटुरेची इथे प्लेट आहे. तर इथं लाईव्ह बघूया आता कशी काय यांची प्लेट लागते म्हणून. ठीक, एक प्लेट बना दीजिए, राइस प्लेट. ये क्या है?
ये आपका बटाटा है, ये आपका मिर्ची, ये है कांदा.
हाँ,
अब ये अचार आया, अब छोला डालने जा रहे हैं.
अच्छा,
उनके बाद तरी.
उसके ऊपर तरी.
हाँ, अब ये तैयार होगा, इनके बाद ये आएगा प्लेट. अब फिर दूसरा प्लेट लगाने जा रहे हैं.
अभी कौन, अभी वही राइस राइस का ये कर रहे हैं क्या?
ये राइस का नहीं, छोले भटूरा का.
छोले भटूरे.
हाँ,
राइस का भी प्लेट वैसा बनता है, हाफ चालीस, हाफ हाफ अगर चाहिए तो.
हाफ हाफ लगता ही नहीं है प्लेट, फुल लगता है.
अच्छा,
दो भटूरा हाफ चावल लेंगे तो साठ का होएगा, सिक्सटी का.
हाँ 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 हाँ,
और ये फुल राइस लेंगे तो अस्सी होता है, पचहत्तर लेते हैं,
अच्छा अच्छा,
पाँच रुपये डिस्काउंट.
मस्त मस्त.
ये प्लेट भाई के लिए जा रहा है.
अच्छा
पार्सल लेने का था, आप इधर बोले तो हमने सोचा खाने के लिए.
ठीक आहे, आपण आता ट्राय करूया, बघू आता कसं यांचे हे आहे ते. ठीक आहे.
चला ट्राय करूया आपण आता. ही आपली प्लेट ना. हा माझा मित्र आहे गणे आणि यांनीच मला हे सजेस्ट केलेलं आहे बघा. चला आता मी ट्राय करतो. कॅमेरा पकड एवढा.
एक मिनिट हं. बस बस.
नाही नाही ठीक आहे, असं तर आपण ट्राय करूया चला.
हम्म.
पुढे ना जरा. हे बघा, हा भटुरा आहे, इथे लोणचं आहे, इथे छोलेची भाजी बघायला भेटते, कांदा, इथे मिरची आहे. मस्त आहे, खूप छान आहे. मस्त आहे, खूप छान आहे. ए थोडा भाजी लाव ना दोस्त. मस्त आहे, खूप छान आहे. मिरची मस्त मसालेदार आहे. जसं की गणेश ह्या मिरचीविषयी तुम्हाला थोडी माहिती सांगेलच.
या मिरचीमध्ये मसाला मिक्स असतो, त्याच्यामुळे ती मिरची किती तिखट असली तरी तिखट लागत नाही, एकदम मस्त लागते.
अच्छा,
त्यामुळे मी रोज मिरची खातो, खूप मिरच्या खातो मी.
तू इथंच येतो का जेवाय रोज?
मी रोज सकाळी नाश्ता इथेच करतो. घरी माझ्या घरी नाश्ता बनलेला असतो, तरी पण मी इथून खाल्ल्याशिवाय जात नाही.
म्हणजे मेन याची क्वालिटी क्वालिटी खूप छान आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, एकदम मस्त लागते.
अच्छा,
त्यामुळे मी रोज मिरची खातो, खूप मिरच्या खातो मी.
बड़ा हरामी हो बेटा।
म्हणजे मेन याची क्वालिटी क्वालिटी खूप छान आहे.
क्वालिटी एक नंबर आहे, खूप खूप.
तर ठीक दोस्त, किधर से हो आप?
सेक्टर तीन उलवा उलवे मोरावा गेट.
सेक्टर तीन उलवे. अच्छा, कैसा क्वालिटी लग रहा है?
मस्त, एक नंबर.
मस्त है ना? डेली खाता है इधर?
डेली रोज नियम से पूरा ग्रुप इधर ही आता है।
अच्छा अच्छा, इस राइस पसंद है क्या ये अपना छोले पूरी?
छोले भटूरे.
अच्छा, राइस खाया है?
राइस नहीं खाया.
राइस नहीं खाया? अच्छा, तर नाव नाम बताओ दोस्त.
सुहेल खान.
सुहेल खान आहे ते दादा. हा छोटा ए छोटा
पसंद आया आपको सोना? मस्त है,
मराठी का हिंदी है तू? मराठी का हिंदी तू? हाँ हिंदी.
मस्त है ना?
मस्त.
अच्छा है ना?
पूरी भाजी बोलता है तू इसको?
Chole bhature.
क्या खा रहे हो ये? हाँ, छोले भटूरे. तीखा नहीं लग रहा है? अच्छा लग रहा है. अच्छा, नाम बता दीजिए जरा. हाँ,
संजू.
संजीव. हे होते आपले संजीव साहेब, भाई साहेब, संजीव साहेब.
तुमचं नाव साहेब?
खेमना साहब.
अं, कैसे लगे आपको छोले भटूरे?
बहुत बढ़िया.
बढ़िया ना? टेस्ट अच्छा है ना?
एकदम मस्त.
अच्छा, ये भाई केले केले वाले हैं, इनको पूछो. कैसे भाई?
अच्छा है.
रोज खाते हो आप? अच्छा लगा आपको?
अच्छा अच्छा. हा व्हिडिओ एवढाच होतो शॉर्टमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन आलेला असेल तर सबस्क्राईब करा आणि उलवेकर नक्की या ठिकाणी तुम्ही भेट देण्यासाठी या. Okay, tata, bye bye.